कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. अडखळ आंजर्ले खाडी परिसरात वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. अब्दुल रऊफ अब्दुल करीम काझी या स्थानिक नागरिकानं उपविभागीय अधिकाऱ्यांसह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे याबाबत लेखी तक्रार दिली आहे. गेली अनेक वर्षांपासून या खाडीतून सक्शन पंपांच्या साह्यानं रात्रंदिवस बेकायदेशीर वाळूचा उपसा सुरू आहे. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याने शासकीय मालमत्तेची खुलेआम चोरी केली जाते असा आरोप तक्रारदारांनी केला आहे. वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये काही तडीपार व्यक्तींचा देखील समावेश असल्याचा दावा करण्यात आला आहे, ज्यांची पोलिसांकडे नोंद आहे. या बेकायदेशीर वाळू उपसामुळे खाडीतील माशांच्या जीवावर आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. विशेष म्हणजे कांदळवनाची मोठ्या प्रमाणात तोडणी करून कायदेशीर गुन्हा केला जात आहे. तसेच आंजर्ले खाडी पुलाचाही या बेबंद उपशामुळे धोका निर्माण झाला आहे. सायंकाळी सात ते सकाळी सहा या वेळेत वाळू उपसा जोरदार सुरू असतो आणि डंपरद्वारे त्याची वाहतूक केली जाते. संबंधित यंत्रणांनी या वाळू माफियांच्या टोळीवर तातडीनं कठोर कारवाई करावी अशी मागणी अब्दुल रऊफ काझी यांनी केली आहे.